दिवाळी फराळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा हलका फुलका झटपट होणारा व्हेज फ्लावर pulao तुम्ही नक्की ट्राय करा, कारण बनवायला सोपा आहे, पोटभरीचा आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अजून सोपा होणार आहे बनवायला, कारण या व्हिडिओमध्ये अचूक प्रमाण दिलेलं आहे, pulao शीत मोकळे होण्यासाठी खास टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम आपण व्हेज फ्लावर pulao बनवण्यासाठी लागणारी साहित्य जाणून घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी कोलम तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा तांदूळ वापरू शकता, फक्त चिकट होणारा इंद्रायणी तांदूळ वापरू नका. त्याच्यानंतर अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा, 1 वाटी फ्लावर, गरजेनुसार तेल, 20 ते 25 शेंगदाणे, 10 ते 15 काजूचे काप, 10 ते 12 मनुके, थोडीशी कोथिंबीर, 6 ते 7 पुदिन्याची पाने, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 9 ते 10 लाल हिरव्या मिरच्यांचे तुकडे व चवीनुसार 1 चमचा मीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर काही खाडे कोरडे मसाले घेतलेले आहेत, ते म्हणजे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 वेलदोडे, 2 मिरे, 2 लवंग, 1 जावित्री, 1 इंच दालचिनी आणि 2 तमालपत्र घेतलेली आहेत. आता सर्व साहित्य जाणून घेतलेलंच आहे, लगेचच फोडणी घालून घेऊया. तर फोडणी घालण्यासाठी मध्यम आचेवर कुकर मी गरम व्हायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 पळी तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खाडे मसाले घालायचे आहेत. खाडे मसाले घातले की गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण खाडे मसाले करपू नयेत, त्याचा अर्क तेलामध्ये उतरावा. 1 ते 2 मिनिट नंतर खाडे मसाले छान असे तळलेले आहेत. खाडे मसाले चांगले तळल्यानंतर तेलामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहे. तर या ठिकाणी काही पुदिन्याची पाने, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, मिरचीचे तुकडे घातल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट हे पालवी मसाले परतवून घ्यायचे आहेत.
अर्धा ते 1 मिनिट परतवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये आपल्याला 1 वाटी फ्लावर घालायचा आहे, तसेच 1 वाटी कांदा, काही शेंगदाणे आणि काजू घालायचे आहेत. तर मनुके आपल्याला फोडणीमध्ये अजिबात घालायचे नाहीत, वरून फोडणी झाल्यानंतर टाकायचे आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर वरून टाकलेल्या भाज्या खास करून फ्लावर व्यवस्थित परतवून घ्या, म्हणजे यामध्ये असणारा हिरवटपणा निघून जाईल. तर बघा, 1 ते 2 मिनिट साहित्य परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. तर तांदूळ मी कोलम घेतल्यामुळे भिजत घातलेला नाही. तुम्ही दुसरा कोणता तांदूळ घेणार असाल तर 10 मिनिट भिजवून घ्या, म्हणजे तो व्यवस्थित शिजला जाईल आणि सुटसुटीत होईल. त्याच्यानंतर आपल्याला काही मनुके आणि राहिलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे साहित्य घालून झाल्यानंतर गॅस फ्लेम मोठी करायची आहे आणि 2 ते 3 मिनिट साहित्य परतवून घ्यायचं आहे. तर veg pulao करणं सोपं आहे, आपल्या मसाले भाताप्रमाणेच असतं, फक्त मसाले भातामध्ये पावडर मसाले वापरले जातात आणि व्हेज पुलावमध्ये फक्त खाडे मसाले वापरून पांढरा शुभ्र भात बनवला जातो. जसे की बिर्याणी आणि दम बिर्याणी यात काय फरक आहे, तर बिर्याणीमध्ये ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो याचे फक्त थर दिले जातात आणि दम बिर्याणीमध्ये व्हेज असो नॉनव्हेज असो याचे थर देऊन एक ठराविक मिनिट दम दिला जातो. तर हा झाला बिर्याणी, दम बिर्याणी, मसाले भात आणि व्हेज पुलावमधील फरक. हे सगळं तांदळापासूनच बनवलं जातं, फक्त काही मिक्स करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर या चारही रेसिपीमधील फरक कोणाकोणाला माहीत नव्हता कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी 2 ते 3 मिनिट साहित्य मोठ्या गॅसवर परतवून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे pulao शीत आपल्याला सुटसुटीत होण्यासाठी पाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला त्याच वाटीने आपल्याला तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 3 वाटी पाणी घालणार आहे. 2 वाटी पाणी घातल्यानंतर साहित्य हलवून घ्यायचं आहे. साहित्य हलवून घेतल्यानंतर पुन्हा राहिलेली 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भात पांढरा शुभ्र सुटसुटीत होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक सिक्रेट गोष्ट घालायची आहे, ती म्हणजे अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्यानंतर एकदा साहित्य हलवून घ्या.
आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि एक उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा साहित्य हलवून घ्या. गॅसची फ्लेम मध्यम करा. आता या मध्यम गॅसवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि 5 मिनिट कुकर असाच ठेवायचा आहे. 5 मिनिट नंतर गॅस बंद करा आणि कुकरची स्टीम जाईपर्यंत कुकर असाच ठेवा. तर कुकरची स्टीम पूर्णपणे निघालेली आहे, बघू शकता. तर या ठिकाणी आपला व्हेज फ्लावर pulao तयार झालेला आहे. आपल्या योग्य प्रमाण घेण्यामुळे pulao मोकळा सुटसुटीत बनवून तयार झालेला आहे. तर हा pulao तुम्ही बटाटा वाटाणा ग्रेव्ही बरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तर बघू शकता शीत अगदी मऊसूत शिजलेले आहेत. तर थोडासा pulao मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते कितपत मोकळा झालेला आहे. तर बघू शकता खूप सुटसुटीत झालेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सोबतच लिंबू घ्यायचं. तर खूप मस्त हा व्हेज फ्लावर pulao बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा झटपट होणारा व्हेज फ्लावर pulao नक्की बनवा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.